The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. लातूर जिल्ह्यातील औसा येथे श्री सच्चिदानंद सद्गुरू वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थान औसा यांच्या परंपरेची व श्री सद्गुरू वीरनाथ महाराज व सद्गुरू मल्लनाथ महाराज यांच्या उत्सवाची आज दहीहंडी फोडून व गोपाळकाला वाटून सांगता झाली. या उत्सवाची सुरुवात एकोणीस जून रोजी झाली तर सांगता आज गोपाळकाल्याने झाली. यानिमित्त प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या श्रीनाथ मंदिरातील पांडुरंगाच्या दर्शनास व उत्सवाच्या गोपाळकालेला परिसरातील हजारो नागरिक उपस्थित राहून त्यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या उत्सवात दररोज सद्गुरू समाधीची पूजा, अभिषेक, आरती, परंपरेचे अभंग, कीर्तने, महाप्रसाद, चक्री भजन, प्रवचन, औसा येथे नगरप्रदक्षिणा असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. गोपाळकाल्या दिवशी परंपरेचे खेळ खेळून काल्याचे अभंग म्हणत व शेवटी मानकरींच्या हस्ते दहीहंडी फोडून उत्सवाची सांगता झाली. तर पाहूयात काही खेळाचे क्षण व सद्गुरू gurubabamaharajausrkar आणि सद्गुरू gahininathmaharajausekar यांचे मनोगत.
किसबाई तुझं किसबाई माझा पुण्या माझा पुण्या माझा पुण्या मंगल जाऊंगा गंगा मंगल जाऊंगा लाल गंगा मंगल जाऊंगा लाल खाऊंगा गंगा मंगल जाऊंगा लाल खाऊंगा मंगल जाऊंगा लाल खाऊंगा गंगा मंगल जाऊंगा.
The Ringan
चला मोठे गोरे उसके भी पहली ओर से आए, सद्गुरुनाथ के चरणों से आए. पुंडरीक
सैया लोमी अजून का नैया लोमी अजून का नैया.
कोणी आलंय काय फळ आलंय, आता बघून घ्या जरा.
आले आले, जवळ आले आता.
झेला बाबा झेला झेला बाबा झेला झेला बाबा झेला, झेला बाबा झेला,
संसार करुणी राहिला
एक बोटाची टाळी वाजवा. सत्य शेवटची टाळी वाजवा.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरिः. श्री सच्चिदानंद सद्गुरू वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थान औसा या परंपरेचा वीरनाथ महाराजांचा आणि मल्लनाथ महाराजांचा वार्षिक उत्सव आपल्या मूळ स्थानावरती, मूळ क्षेत्रावरती ज्येष्ठ शुद्ध द्वादशी ते ज्येष्ठ वद्य द्वितीयापर्यंत हा साजरा होतो. या पाच दिवसामध्ये पहाटचा काकडा, अभिषेक, पारायण, परंपरेच्या ग्रंथांचं वाचन, समाधी पूजा, रुद्रपूजा, महिलांचं भजन, की हरिकीर्तन, चक्रीभजन, प्रवचन, जागर हा वार्षिक कार्यक्रम दरवर्षी इथे होतो. कारण याचं कारण असं आहे, दरवर्षी संस्थांचे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी कार्यक्रम होतात, पण स्थानिक उत्सव जो होतो हा परंपरेतला या ज्येष्ठ मासामध्येच होतो. आणि ज्याही वेळेला एखादा भक्त, एखादा शिष्य या गादीचा अनुग्रहित होतो, गळ्यात पवित्र अशी तुळशीची माळ घालून घेतो, त्या शिष्याला परंपरेची अनेक वारी सांगत असताना ज्येष्ठाची सुद्धा त्यांना वारी ही सांगितली जाते. कारण हा उत्सव आहे वीरनाथ महाराजांचा आणि मल्लनाथ महाराजांचा. यामध्ये दोन संबंध आहेत, एक गुरु आणि शिष्याचा आणि पिता आणि पुत्राचा. वीरनाथ महाराज हे मल्लनाथ महाराजांचे गुरु आणि त्यांचे पिताश्री, आणि दोघांनीही देह या ज्येष्ठ मासातच या पर्वकाळात त्यांनी ठेवला. म्हणून असंख्य असे भक्त भाविक लोक या उत्सवासाठी येतात, अनुग्रह घेतात, दीक्षा घेतात, गुरुमंत्र घेतात. तदनंतर इथे आपली सेवा, वार्षिक सेवा इथे रुजू करून परत ते आपल्या गावी परततात. आणि तदनंतर लगेच पाच सहा दिवसामध्ये आळंदी ते पंढरपूर व देहू ते पंढरपूर आणि अनेक संत महात्म्यांच्या ठिकाणावरून पंढरपूरसाठी लोक त्या दिंडीसोबत, पालखीसोबत प्रस्थान ठेवतात. आणि एक आम्हाला विशेष असा आनंद आहे की आपल्या या ग्रामामध्ये या निमित्तानं अनेक असे सद्भक्त येतात आणि आपली सेवा इथे रुजू करून जातात. गुरु परंपरेच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी आम्ही एकच अशी प्रार्थना करतो की या उत्सवामध्ये आपण एक चांगला उपक्रम करून, म्हणजे तो उपक्रम जो समाजाच्या कार्यासाठी, समाजाच्या उन्नतीसाठी, गावाच्या उन्नतीसाठी, देशाच्या उन्नतीसाठी आज तो निश्चितच आपण प्रयास करू. या उत्सवाचा मुख्य हेतू परमार्थ तर आहेच आहे, परमार्थाच्या माध्यमातून अनेक पुण्यप्रद गोष्टी आहे, पण त्याचप्रमाणे समाज हा कसा निर्व्यसनी होईल, समाज हा सर्व व्यसनांपासून, समाज हा सर्व वाईट गुणांपासून तो कसा मुक्त होईल, हा त्याचाच आमचा एक मुख्य प्रयास आहे, तो अभ्यास आहे. म्हणून आपल्याला या उत्सवामध्ये बालवयापासून ते वृद्धांपर्यंत सर्वांचीच हजेरी आपल्याला दिसते. आणि एकच अशी ही मी कामना करतो की या उत्सवाच्या माध्यमातून हा संदेश सर्व दूर, सर्व देशभर पोहोचावा, हीच मांगलिक कामना करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. रिंगण आज आमच्या एक गावातलं एक मुख्य अस्त्र आहे, मुख्य माध्यम आहे. कारण रिंगणाच्या माध्यमातनं आज याचे जे मुख्य प्रवर्तक सन्माननीय राजू पाटील आणि त्यांचा संपूर्ण परिवार, त्यांचा संपूर्ण हा रिंग Ringan रिंगणचा परिवार एकत्रित येऊन या चांगल्या बातम्या दूरवरती त्याचा प्रचार आणि प्रसार करतात. निश्चितच आम्ही त्या रिंगणला मनापासून धन्यवाद देतो. आपली चौफर चौफेर आपली प्रगती सर्व क्षेत्रात व्हावी हीच मी मंगल कामना करून माझ्या शब्दांना इथे विराम देतो.
श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरू वीरनाथ महाराज व समर्थ सच्चिदानंद सद्गुरू मल्लनाथ महाराज या दोन्हीही सत्पुरुषांचा हा महोत्सव श्री क्षेत्र औशाच्या नाथ मंदिरामध्ये संपन्न होतो. या उत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की गुरु आणि शिष्य या दोघांचाही गोपालकाला हा एकाच दिवसात होतो. हा उत्सव एक औषा संस्थानाचा एक परंपरेचा उत्सव मानला जातो. या उत्सवामध्ये अनेक परंपरेचे म्हणजे तीन पिढ्याचे, चार पिढ्याचे वारकरी या उत्सवात येतात. गेल्या अनेक वर्षापासून या उत्सवामध्ये लोक पायी यायचे. पहिले सोय नसताना पहिले हा उत्सव द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, पौर्णिमा, प्रतिपदा आणि द्वितीया असा सहा दिवसाचा हा उत्सव होत होता. पण आता सगळ्या लोकांना सोयी झाल्यामुळे पौर्णिमा, प्रतिपदा आणि द्वितीया असा तीन दिवसाचा हा उत्सव होतो. आणि या उत्सवामध्ये सगळे लोक वीरनाथ चरित्राचं पारायण, मल्लनाथ गाथ्याचं पारायण आणि सद्गुरूच्या नाममंत्राचा जप करतात.